नमस्कार मित्रांनो मित्रांनो थोड्याच वेळात पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता असे एकत्र दोन्ही योजनांचे चार हजार रुपये राज्यातील जवळपास एक्क्याण्णव लाख बावन्न हजार लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डी बी टी अंतर्गत जमा होणार आहेत. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांच्याच हस्ते वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून या पी एम किसान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एका क्लिकने थेट चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसान पोर्टलवर आपली ई के वाय सी पूर्ण केली आहे त्यांच्या खात्यात तात्काळ हे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या दोन्ही हप्त्यांचे प्रत्येकी दोन हजार प्रमाणे चार हजार रुपये जमा होतील. मित्रांनो, थोड्याच वेळात जसेही पैसे खात्यात जमा केले जातील त्यावेळी तुम्हाला तात्काळ अपडेट आपल्या चॅनेलवर मिळणार आहे. म्हणून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही पी एम किसान योजनेच्या अठराव्या आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भातील छोटीशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.